आपण पाहत आहात Satyadarshan News.
मंगळवेढ्यात टँकर व चारा छावणी चालू करण्याबद्दल आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी भागातील गावांचा आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरा केला. या दौऱ्यामध्ये तेथील टँकर व जनावरांकरिता चारा छावणीबाबत समस्या जाणून घेतली. या गावामध्ये टँकर व जनावरांकरिता चारा छावणी चालू करण्याबद्दल आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. यामध्ये पाटखळ, मेटकरवाडी, खडकी, नंदेश्वर, भोसे, अहमदाबाद, हन्नूर, लोणार, पडोळकरवाडी, रेवेवाडी, मानेवाडी, हन्नूर, मारोळी, चिक्कळगी, चिरनांदगी, रेड्डे, सिद्धनकेरी, जालिहाळ, हाजापूर या गावांना भेट दिले. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व जनावरांकरिता चाऱ्यांची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यातील एकमेव विरोधी पक्षाची आमदार आहे. आजपर्यंत इतर कोणाच्याही मतदारसंघात हस्तक्षेप केला नाही, पण मंगळवेढा तालुक्याच्या दुष्काळग्रस्तांच्या अडचणी यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांच्या समोर आल्या. त्यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या त्यांच्या पद्धतीने सोडविण्यासाठी प्रयत्न केला आणि यापुढेही करत राहणार असे सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंके, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, नंदकुमार पवार, अभिजित पाटील, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, रविकिरण कोळेकर, पांडुरंग जावळे, सुरेश कोळेकर, मनोज माळी, संदीप पवार, मारुती वाकडे, पांडुरंग माळी, नाता ऐवळे, तिरुपती परकीपांडला व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
मग महाराष्ट्रातला कोणताही जिल्हा असू दे तर मी बोलणारच. आणि एकदा मला विषय दिला दादा की माझ्या जिद्द असतो, माझी चिकाटी आहे की एकदा मला विषय दिला की तुमच्यापेक्षा जास्त मी लढून तो विषय मार्गी लावेन. हा माझा स्वभाव आहे. आता त्याचा फायदा कसा करून घ्यायचा आहे तुमच्याकडे, आणि म्हणून मी मंगळवेढ्याचा 24 गावाचा जो पाण्याचा प्रश्न आहे, आता मी हात घातला, आता मी मागे वळून बघू शकणार नाही. आता मी तो विषय हक्काने, आपल्या हक्काचं पाणी आहे तो मी सोडून घेणार म्हणजे घेणार. हा शब्द त्या ठिकाणी मी तुम्हाला देते. मला तुमच्याकडून एकच पाहिजे, माझ्या डोक्यावर छडी धरा. आशीर्वाद मागत नाहीये, छडी. कारण का छडी असलं तर एक भीती असते आणि लोकशाहीमध्ये लोकांची भीती पाहिजे, कोणत्या पंतप्रधानाची भीती नाही आहे, लोकांची भीती असायला पाहिजे, मग माणूस काम करून घेतो. एवढं मी तुम्हाला विनंती करते की माझ्यावर रागवा, नाराज व्हा, पण माझ्याकडून हक्काने काम करून घ्या. आणि हा विषय मतदानाचा नाहीये, पण जसं मी म्हणाले महाराष्ट्रातल्या कोणत्या